पुण्यातील पाषाण येथील Lokseva ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील इयत्ता 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून पिंपरी चिंचवड येथील विज्ञान केंद्रास शैक्षणिक भेटीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांनीही विज्ञान केंद्रातील विविध प्रदर्शनं आणि प्रयोगशाळांचा अनुभव घेतला. रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, अंतराळ विज्ञान, जैवतंत्रज्ञान, मुख्य इमारतींमध्ये वाहनांची संपूर्ण माहिती देणारे ऑटोमोबाईल दालन, वातावरणीय बदलांची माहिती देणारे हवामान परिवर्तन दालन, मनोरंजक विज्ञान, तारामंडल शो तसंच या ठिकाणी विज्ञानातील अनेक मूलभूत शोध व त्यांच्या माहितीसह प्रतिकृती विद्यार्थ्यांनी पाहिल्या. तसंच खुल्या उद्यानामध्ये विज्ञानाची तत्व उलगडणारी खेळणी, डायनोसोर पार्क, उद्यानातील भारतीय वैज्ञानिकांचे बसवण्यात आलेले अर्धाकृती पुतळे पाहून व त्यांच्याविषयीची माहिती वाचून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळालं. तारामंडल शो देखील यावेळी मुलांना दाखवण्यात आला. तसंच विद्यार्थ्यांना ऑटोमोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सच्या प्रदर्शनांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. यावेळी त्यांनी स्वतः हाताळणी करून काही प्रयोगही करून बघितले, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. विज्ञान केंद्राच्या भेटीनंतर शाळेत शिकलेल्या संकल्पना या भेटीमुळे अधिक स्पष्ट झाल्याच्या भावना विद्यार्थ्यांनी यावेळी बोलून दाखवल्या. या शैक्षणिक सहलीमध्ये इयत्ता 11वी व 12वीतील 24 विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी विज्ञान केंद्रातील विविध गॅलरी, प्रयोगशाळा आणि तारामंडल शोचा अनुभव घेतला, ज्यामुळे त्यांची विज्ञानाविषयी आवड आणि ज्ञानात भर पडेल, असं लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांनी सांगितलं. पुस्तकातील विविध सिद्धांत आणि संकल्पना प्रत्यक्षात कशा लागू होतात हे विद्यार्थ्यांना समजण्यासाठी अशा भेटी महत्त्वाच्या असतात, असं संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांनी सांगितलं. या शैक्षणिक सहलीसाठी सविता लक्ष्मय्या, अमिता चंदा, मिलन पवार, कमला टाक, शरयू महाजन, वैष्णवी पाटील, सुशांत आदी शिक्षकांचं सहकार्य लाभल्याने ही सहल यशस्वीरित्या पार पडली.